म्हणजे आनंदाची बातमी आहे आपल्या सर्वांसाठी की कशेडीचे दोन्ही बोगदे चालू आहेत. आता जवळजवळ दीड तास झालेला आहे, अजून आपण ठाणा क्रॉस केलेलं नाहीये. तो आमचा हा वसई विरारवाल्यांचा हाच प्रॉब्लेम आहे. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आपण आता शिमग्यासाठी आपल्या गावी लांजाला जायला निघालो आहे. चला बोला गणपती बाप्पा मोरया. मंडळी, घरातनं निघून एक तास झालेला आहे ऑलमोस्ट आणि आता आपण वसईच्या खाडीच्या आधी जो डिझेल पंप आहे तिथे डिझेल भरतोय आणि निघतोय. हवा चेक केली तेव्हा कळलं की आपल्या टायरमध्ये पंक्चर होते आणि वॉल पण गेला आहे. सो आपण प्रवासाच्या सुरुवातीला जे कळलं आहे ते बरं पडलं आपल्याला. तर म्हणजे आताच खाडी क्रॉस करून आपण आलेलो आहोत घोडबंदर साईडला आणि ठाण्याच्या दिशेला जातोय. तर हे निराचं दुकान आहे, नेहमी मी इथे ऊन वगैरे असेल तर आवर्जून पिऊन जातो. तर आपण आता नीरा पिऊन निघूया. आता जवळजवळ दीड तास झालेला आहे, अजून आपण ठाणा क्रॉस केलेलं नाहीये. तो आमचा हा वसई विरारवाल्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की गावाला जाताना, कोकणात जाताना हे मुंबई किंवा M M R region cross करून जायलाच एवढं जीवावर येतं ना आम्हाला भरपूर.
रस्त्याची कंडिशन खराब आहे, प्रचंड ऊन लागतंय.
<laughs> ऊन तर प्रचंड आहे. आता आपण येऊन पोहोचलोय ते ठाण्याला. ठाण्याच्या म्हणजे अगदी गायमुख क्रॉस केलेला आहे आपण. तर आपण या वेळेला का निघालो हे मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. तोपर्यंत हे मेट्रोचं काम चाललंय ते बघा. ह्या गायमुख स्टेशनच्या खालून आपण जातोय आता आणि मस्त सावली वाटते असं अशा वेळेला. पण पुढे पण आपल्याला ट्रॅफिक लागेल कारण की मध्ये मध्ये थोडं काम चालू आहे. आता सिग्नल लागला. तर म्हणजे आपल्याला मुळात उद्देश असा होता लवकर निघायचा की झोप आपली कंप्लीट झाली पाहिजे. मला काय लवकर सकाळी उठायची सवय नाहीये, त्यामुळे जर मी इथे कोकणात जाण्यासाठी जर लवकर उठून प्रवास सुरुवात करत असेल तर शेवटी शेवटी संध्याकाळपर्यंत फटीग येतं एक आणि डोकं दुखायला वगैरे लागतं, झोप पण येते. तर ते टाळण्यासाठी आजची रात्रीची पूर्ण झोप कंप्लीट केली मी. साडेआठ वाजता प्रॉपर उठलो आणि नंतर सगळी तयारी करून वगैरे आम्ही अकरा वाजता घरातनं निघत होतो. साडे अकरा वाजलेच. याचा फायदा एक असा होईल की एकतर माझी झोप कंप्लीट असल्यामुळे मी शेवटपर्यंत फ्रेश राहीन जास्तीत जास्त वेळ. आपल्याला रात्री मध्यरात्री नंतरच आपण पोहोचू आपल्या घरी लांजाला. पण त्याचसोबत हा जो दुपारचा उन्हाचा जो वेळ आहे ना तो एम एम आर मध्ये गेला, म्हणजे मुंबईच्या आसपासच्या एरियामध्येच गेला तर बरं आहे आपल्याला, जेणेकरून पुढे जो Mumbai Goa Highway वरती जो रखरखाट आहे, जिथे सावलीचं काही चान्स नाहीये, तिथे आपल्याला थोडं उशिराने आपण पोहोचू. म्हणजे कडक उन्हामध्ये आपण तो प्रवास करणार नाही. कडक उन्हाचा प्रवास आत्ता चाललाय सध्या आपला.
<laughs> किती कडक उन्हाचा प्रवास असला तरी गावाला जायचं वेळ काय संपत नाही.
ते तर आहे, म्हणजे मुळात सगळं घालमेल तीच चाललेली आहे आमची कालपासून, की आमचं चाललेलं संध्याकाळी निघूया का आपण, म्हणजे रात्रीचा प्रवास होईल.
<laughs>
पण रात्रीचं कसं आहे, आपला जो शेवटचा पट्ट टप्पा आहे ह्याच्यातला प्रवासाचा, जो संगमेश्वर पासून ते लांजापर्यंत, तो अतिशय बेकार आहे, अतिशय बेकार. तर त्याला बायपास द्यायला मला यावेळेला साखरपा मार्गे लांजाला जायचा विचार आहे. बघू आपल्याला काय शक्य होतं ते. पण ते अगदी रात्री म्हणजे मध्यरात्री नंतर दोन तीन वाजता तो प्रवास करण्यात काही अर्थ असं मला वाटत नाही, आणि म्हणून आपण जरा लवकर निघालो, जेणेकरून आता आम्ही सकाळचा असा काय ठोस नाश्ता असा केला नाहीये, आणि डायरेक्ट आता दुपारच्या जेवणासाठी कुठे थांबलो तर थांबलो. पण मोस्टली असा प्रयत्न आहे की मुंबई सोडायची सर्वात पहिले, म्हणजे मुंबईतनं बाहेर निघालो, पनवेलमधनं बाहेर निघालो की मग आपण आरामात जेवू शकतो कुठेही थांबून. तर आता प्रयत्न हाच आहे, आता ठाणे क्रॉस करायचा आहे, नवी मुंबई क्रॉस करायचं आहे.
पनवेल वगैरेला जेवू आपण.
बघू किती वाजतात त्यानुसार कॉल घेऊ. पण तुर्तास तरी असं ट्रॅफिक, हेवी ट्रॅफिक कुठेच नाहीये.
बर,
दुपारची वेळ आहे, साहजिकच आहे, मोठे मोठे ट्रक्सच आहेत या रस्त्याला.
पळवायचं ट्राय करणार आता आपण.
हो, आपण आता जास्तीत जास्त कव्हर करायचा प्रयत्न करतोय या एरियाचा. Let's see. आता मंडळी आता आपण ठाण्याला आलो आहे, कासार वडवली जो मेन मोठा ब्रिज आहे, जंक्शन आहे, तिकडनं आपण आता नाशिक हायवे पकडतो आणि त्या शॉर्टकटने आपण कळव्याला जाऊन पोहोचतो. खूप छान बांधले तो रस्ता. आता आपल्या भारताचा तिरंगा बघा किती छान मस्त मोठा दिसतोय इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर अरे बापरे, इधर क्या हो गया? अरे बापरे, काय रस्त्याची अवस्था आहे या. हा, इथून आपण गेलो तर पुन्हा मुंबईच्या दिशेने आपण जाऊ शकतो, आणि हा नाशिकच्या दिशेने जाणारा रस्ता. या रस्त्याचं पण आता अष्टपदरीकरण चाललंय, अष्टपदरीकरण, एट लेनचा हायवे बनतोय हा. तर याचं पण मोठं काम चाललंय इकडे.
बापरे, काय झालं इथे एवढं?
बॉटल नाही की राहतो ना
अच्छा, हे हा ट्रक हे झाला आहे, बंद पडलाय का काय झालंय त्याचं, ठोकलाय.
काय ते, नाही नाही, ठोकले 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 गाडी.
गाडी ठोकलेली आहे.
हा जो ट्रक आहे लॉजिस्टिक,
हे जी घाईगडबड होते, कधीही तुम्ही कधीही तुम्ही आता आता तुम्ही करताय हे सगळं फोटो बिटो काढतायत, पण तुमची तेव्हा हुशारी कुठे जाते जेव्हा तुम्ही ट्रकच्या बाजूने कट मारून जातायत.
हा बघा,
त्या ट्रकवाल्यांना दिसत नाही, त्या ट्रकवाल्यांना तुम्ही खालून कट मारून जाताना अजिबात दिसत नाहीत.
दिसत नाही.
तर ते कधीतरी एकदा तुम्ही ट्रकमध्ये चढून बघा. तुम्हाला ज्यांना ज्यांना वाटतं ना की तुम्ही ट्रकला कट मारून पुढे निघून जाल, त्यांनी एकदा ट्रकमध्ये चढून बघा की तुम्हाला काय दिसतं ट्रकमधनं. त्यांना ट्रकच्या अगदी पुढ्यात असलेल्या काही गोष्टी दिसत नाहीत. सो आपण आवर्जून त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे अशा वेळेला. तर म्हणजे हा नवीन ब्रिज आहे, ह्याला असा वेलांटी वेटाळे मारून आपण वरती चढतो स्पायरल मध्ये. किती छान वाटतं, फॅसिनेटिंग वाटतं. हा असा ब्रिज बनवलेला आहे सुंदर आणि मस्त झालाय ब्रिज, मस्तच.
इथून उतरल्यावर कळवा.
हा ह्या काय हा सगळा कळवाच आहे मॅडम. हे जे समोर दिसतंय ना, खाडीला क्रॉस करून आपण ठाण्याच्या आणि कळव्याची जी खाडी आहे ती क्रॉस करून, अरे यार वरतून जायचं होतं.
अच्छा,
ठीक आहे. तर म्हणजे आता आपण खारघर क्रॉस करतोय. तुर्भे नंतर जरा सुसाट झालो आपण आणि कुठे थांबावं लागलं नाही. बऱ्यापैकी आता विरळ ट्रॅफिक आहे.
ठाण्यात खूप ट्रॅफिक होतं
हा ठाण्यामध्ये होतच आता काय बोल. तर मस्त आपला साठ ऐंशीच्या स्पीडनी गाडी चालते, मजा येते चालवायला. हाच फायदा आहे दुपारी मुंबई क्रॉस करायचा. बस, बाकी ऊन तर लागतच आहे, तर त्याबद्दल तर काय फरक पडलाच नाहीये. प्रचंड उकाडा आहे, प्रचंड. फक्त गाडी
आणि आता तीनच्या नंतर खूपच अजून जाणवणार आहे, पण तो एकच तास, नंतर मग चार पर्यंत पुन्हा कूलिंग चालू होतं.
हो नेमका त्याच वेळेला आपण ब्रेक घेऊया असं मला वाटतं. तर म्हणजे आता आपण पळस्पे फाट्याला येऊन पोहोचलोय. ट्रॅफिक आहे इथे because रस्ता खराब आहे आणि पुण्यामार्गे येणारे जे ट्रॅफिक आहे ते अडकतंय याच्यात, मोठ्या मोठ्या गाड्या अडकतायत, पटकन निघता येत नाही. रस्ता आहे पण तो सुस्थितीमध्ये नसल्यामुळे वा असे सगळे आपल्याला पार करून जावं लागतंय. बघा हे आपली लालपरी कोकणात चालली. एकदा गोवा हायवेला लागलो आपण की मग आपण खायला मोकळे. हे बघा पळस्पे फाट्यात लेफ्ट मारून आपण आता चाललो आहोत. हे देवा, लागलो बाबा, Mumbai Goa Highway लागलेला आहे.
मुंबई गोवा हायवे आलो बाई आलो.
आणि वाजले आहेत दुपारचे अडीच वाजून गेले.
पस्तीस झाले.
तर म्हणजे आता आपण मुंबई गोवा हायवेला लागलो आणि कामत हॉटेल आहे तिथे थांबलोय, कर्नाळा बर्ड सँक्च्युरीच्या जरा अलीकडे.
साडेबारा वाजता गाडीत पुन्हा बसलेलो, जेव्हा आपण नीरा पित होतो तेव्हापासून आतापर्यंत कंटिन्यू गाडीतच होतो. जवळजवळ तीन तास झाले, अडीच वाजून गेलेत. त्यामुळे आताच हॉटेलमध्ये येऊन बसतोय. ऑर्डर केलंय, आपलं जेवण येत आहे आता. Ruchira गेले वॉशरूमला, मी पण जाईन. पण खूप त्रास झाला उन्हाचा, तुम्हाला एकदम स्पष्टपणे सांगतो मी, कारण की आणि हे अँटिसिपेटेड होतं की आपल्याला पुढे हा जो सुरुवातीचा जो त्रास आहे तो होणारच आहे. सो let's see आता म्हणजे साडेचार वाजल्यानंतर काय फरक पडतोय का, तोपर्यंत आपल्याला सोसायचं आहे बस. तर म्हणजे आपलं जेवण आलेलं आहे आता, पनीर बटर मसाला आणि रोट्या. Ruchira, कसं आहे जेवण?
खाऊन बघते. Okay sir,
चांगलं आहे ना?
ओके.
तर आता आपण हे खाऊन घेऊया आणि मार्गस्थ होऊया. तर म्हणजे आता आपण कर्नाळा समोर जो किल्ला दिसतोय तुम्हाला, ते कर्नाळा अभयारण्याच्या परिसरामध्ये आहोत आणि आता हा घाट चढतोय. काय म्हणता Ruchira, जेवण कसं होतं?
जेवण नाही, मला अजिबात आवडलं नाही.
तर मंडळी आम्ही कामत या नावासाठी तिथे थांबलो, तर तुम्ही हे स्किप करू शकता, not recommended.
मैं ठीक होता अगदी, काय असं हे नाहीये, बट
हा म्हणजे आम्ही जी अपेक्षा घेऊन गेलेलो,
पण ब्रँड म्हणून आम्ही कामत मध्ये गेलो, पण आम्ही क्राऊड आधी बघायला पाहिजे होता. <laughs>
क्राऊडचा काय संबंध आहे, दुपारचीच वेळ आहे. अजूनही हॉटेल्स आहेत या परिसरामध्ये, भरपूर आहेत.
हो, खूप आहेत, पण आम्ही कामतसाठी
आता क्रॉस केल्या गेल्या पण भरपूर हॉटेल आपल्याला सापडतील. खूप घनदाट जंगल आहे. तुम्हाला डोंगर दिसतोय का हो? कर्नाळ्याचा किल्ला आहे वरती.
जर आता मग दिसणार. हा बघा, तर हा बोला,
हम्म आता दिसतोय. तर त्या किल्ल्यावरती मी एकदा गेलेलो ट्रेक करत. तर म्हणजे आता आपण पेण क्रॉस करतोय.
खूप घाण वास येतोय.
पेणचा हा जो नवीन पूल आहे, मस्त सुसाट आपण आलो त्याच्यावरती आता. आणि वाजले आहेत पावणे चार, नाही पावणे चार पेक्षा जास्त, पन्नास झाले समजा. तर म्हणजे आता वडखळच्या पुढे आलो, सुसाट रस्ता होता बऱ्यापैकी आणि दोन ब्रिजेसचं काम चाललंय आता. हा एक ब्रिज आहे त्यापैकी, तर त्यासाठी डायव्हर्जन्स आहेत आणि रस्ता पण असा पेवर ब्लॉकवाला वर खाली वर खाली असलेला आहे. तर आता वाहनं कमी आहेत म्हणून आपण जातोय सुरळीतपणे, पण जेव्हा गर्दीचा वेळ असेल त्यावेळेला, ज्या वेळेला गर्दीची वेळ असेल त्यावेळेला इथे भरपूर ट्रॅफिक होत असणार ह्याच्यामुळे. हे बघा ना, आता स्लो झाले ते. जसं जेवढं ॲजिलिटी आपली छोट्या गाड्यांची असते तेवढी ॲजिलिटी मोठ्या बस किंवा टेम्पो ट्रक यांची नसते. त्यांना हळूहळूच गाडी चालवावी लागते आणि आपण पटकन ब्रेक मारू शकतो, ती लोक नाही मारू शकत, म्हणून ते स्लोच चालवतात.
आता अशा प्रकारे या ब्रिजचं काम चाललेलं आहे. Let's see कधी पूर्ण होईल. मला नाही वाटत या पावसाळ्यापर्यंत होईल या ब्रिजचं काम. म्हणजे संध्याकाळचे सव्वा चार वाजून गेलेत आणि आपण आता क्रॉस करत आहोत नागोठणे.
नागोठणे.
आणि हा रस्ता अजूनही तसाच आहे, काही बदल झालेला नाही याच्यात. लोक बाईक वरती मस्त राईड करत चाललेली आहेत.
बापरे, त्यांची पिशवी.
<laughs> नाही, त्यांनी ती बांधली आहे ती पिशवी.
<laughs> हा, नाही नाही, पण कशी लोक जातात आपली शिमग्याला, परिश्रम करून जातात.
हा तेच ना. काही काही आता येताना दिसतात माणसं, तर मोस्टली त्यांच्याकडचा shimga शिमगोत्सव झालेला असावा. म्हणजे काही काही लोकांकडे पालख्या आधी येतात, आपल्याकडे आपल्या गावात पालखी नंतर येते. तुमच्या गावात कधी येते पालखी ते खाली कमेंट करून सांगा आम्हाला, शिमग्याची पालखी. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता आपण पाच वाजायच्या आधीच कोलाडला टच झालेलो आहोत. कोलाडच्या ब्रिजचं मोठं काम चालू आहे आणि जोरात काम चाललंय. आता आम्ही डिसेंबर महिन्यात पण रिटर्न आलो त्यावेळेलाही जोरात म्हणजे हालचाल इथे दिसत होती. आताही तुम्ही पाहू शकता इथला मेन जो पार्ट आहे पिलरवरती असणारा तो मोठा ब्रिज बनतोय आणि त्याच्या दोन्ही बाजूला अप्रोच रस्ते येतील स्लोपचे, त्याचं काम नंतर होईल, पण मेन जे कॉन्क्रीटचं जे काम आहे ते जोरदार चाललेलं आहे. माणगाव तरी झालं पाहिजे बाबा, बाकी काय नाही. एकदा माणगाव क्रॉस केलं की जीव भांड्यात पडला असं समजा.
हा, आता पुढेच आहे ना माणगाव.
हो म्हटलं.
हो, मग आपण करतोय क्रॉस
आणि चांगलं बऱ्यापैकी मधले रस्ते तर एवढे मस्त आहेत ना, फक्त हे शहरांमध्ये जे बायपासची कामं किंवा जे फ्लायओव्हरची कामं आहेत ना तेवढेच ठिकाणी पॅचेस आहेत, रफ पॅचेस आहेत जिथे तुम्हाला डिले होऊ शकतो. बट ओव्हरऑल सगळीकडे म्हणजे मधला जिथे रिकामा रस्ता आहे तिथे खूप छान रस्ता बांधलेला आहे. मंडळी संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता आपण माणगाव स्टेशन जवळ आलो. सिटी यायला बाकी आहे अजून. तर हा आपला जुना Mumbai Goa Highway माणगावला येतोय बायपास.
आणि
या हायवेला हात लावणार नाही आहेत, म्हणजे हा त्याचा इंटरनल रोड होईल माणगावसाठी आणि आपण पुढे जाण्यासाठी त्या बायपासने निघून जाऊ, पण तो कधी होईल याची अजून शाश्वती नाही आहे. तर अशा प्रकारे आपण माणगाव गाठलेला आहे पाच वाजता. याचं खूप बरा म्हणजे आपण प्रवास करतोय आणि याच्या पुढचा तर एकदम खूपच स्मूथ आहे.
आपण चिपळूणात पोहोचू सात वाजेपर्यंत.
प्रॉब्लेम फक्त माणगावच्या ट्रॅफिकचाच आहे. आता काय झालं याला, चला की तो पाहुन नंबर मस्त आहे. रत हा रत्नागिरीची पास आहे असं आहे.
Zero zero nine five.
तर बघा माणगावचा डेपो खूप छान.
चला, माणगावचं मार्केट आहे, मस्त वेगळी संध्याकाळची वेळ आहे आणि आता दहा कमी झालाय, तुम्हाला दिसत असेल सावल्या लांब लचक पडतायत. हा, संध्याकाळी पाच वाजता सूर्य असा एका कोपऱ्यात नाही, पण गरम होत आहे असं नाही की चटका लागतोय त्या सूर्याचा माझ्या कानाला.
Abhishek पाय मोकळे करायला गेलेत आता, कारण त्यांना खूप त्रास झालाय उन्हाचा आणि गाडी चालवून चालवून.
तर वीर स्टेशनच्या जरा अलीकडे आहोत आपण. याच्या पुढचा रस्ता भरपूर स्मूथ आहे आणि बसून बसून मला एकदम फटीक सारखं झालेलं, हातपाय सगळे आखडून गेलेले, म्हणून जरा उठलो, स्ट्रेच केलंय, थोडा चाललो आणि आता आपण जाऊया सरळ. आता सुनसा एकदम सुसाट रस्ता आहे अगदी सावर्ड्यापर्यंत, मध्ये काहीच प्रॉब्लेम नसणार आहे. सो आपण बघूया, जास्तीत जास्त क्रॉस करायचा प्रयत्न करूया. कंबर दुखते यार. संध्याकाळचे पावणे सहा वाजत आलेत मित्रांनो आणि आता आपण क्रॉस करतोय महाड आणि गर्दी नाही आहे अजिबात रस्त्याला. मगाशी वीरच्या आधी जो स्टॉप घेतला तेव्हापासून सुसाट सुटलोय आपण. ऐंशी नव्वद ऐंशी जवळच्या स्पीडमध्ये चालतोय आणि बघू किती लवकर पोहोचतोय ते.
काय हे?
हे माझ्या आईची स्टाईल आहे, ऊन लागलं की आई असं घालून घेते. तर मला आठवलं Ruchiraची ओढणी होती तिथे, तर म्हटलं आपण लावूया. आणि साईडने येते ना ऊन, ते त्या गॉगलचं पण काही काम नाही, ते बाजूने येतं बरोबर डोळ्यातून. तर बरोबर त्याच्या मला चटका लागत होता गालाला, मानेला. तर आता त्याच्यातनं जरा सुटकारा झाला असं वाटतं. म्हणजे संध्याकाळचे सहा वाजत आलेत, सहा पण नाही वाजले अजून. आणि आता आपण क्रॉस करतोय ते पोलादपूर. तुम्ही पाहू शकता अंडरपासने आपण जातोय. वरती पोलादपूर शहर आहे, मस्त स्ट्रक्चर बांधलंय, मला भरपूर आवडतं. तर आता कशेडी घाट चालू होईल. तर हे बघा मंडळी, जुना जो हायवे आहे आपला तो तुम्हाला दिसतोय, तिथे गाडी पार्क केली आहे. तो हा आपला जुना कशेडी हायवे, तो सरळ जा जुना जो घाट आहे तो या रस्त्याने जातो. आणि आता आपल्याला सरळ इकडनं म्हणजे हा रस्ता डायरेक्ट बोगद्याकडेच जाणारा बनवलेला आहे. ज्या कोणाला त्या मठात जायचं आहे वरती, कशेडीचं जे वरचं टोक आहे तिथे मठ आहे ना स्वामींचा, तिथे जायचं असेल कोणाला तर त्यांनी हा बोगदा घेऊ नये, त्यांनी या रस्त्याने वरती जायला पाहिजे. आणि आता आपण बोगद्याच्या दिशेने चाललो आहोत. तर म्हणजे हे पहा, आपले दोन्ही बोगदे ओपन आहेत सध्या. दुर्मिळ योग आहे सध्या आपल्यासाठी, होळीसाठी हे दोन्ही बोगदे ओपन आहेत. तर म्हणजे सकाळी आपण साडे अकरा वाजता घरातनं निघालो आणि आता वाजले आहेत सहा वाजून पाच मिनिट. आपण कशेडी बोगद्याच्या तोंडाशी उभे आहोत, इथे येऊन थांबलो आहोत. आजचा भाग मी इथेच थांबवतो आहे. आपला प्रवास अजूनही पुढे चालू राहणार आहे, तो पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, कारण कशेडी बोगद्यात आपण एंट्री केली की हा भाग इथेच संपेल, ते तुम्हाला पुढच्या भागात बघायला मिळेल, जो उरलेला प्रवास आहे तो. आणि त्यासाठी आता आपण तुमची रजा घेतोय आणि भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा बाय बाय. आम्हाला इतका वेळ झेलण्यासाठी धन्यवाद. इतका वेळ जर तुम्ही आमची व्हिडिओ बघितली असेल आता शेवटपर्यंत तर <laughs> नक्कीच हॅट्स ऑफ. क्या बात आहे मंडळी. चला कशेडी बोगद्याच्या दुसऱ्या लेफ्ट हँड साईडच्या बोगद्याने आपण आज शिरलेलो आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गॉगल काढतो बाबा.
वा, थंड वाटतंय.
<laughs> आणि आज शिरल्या शिरल्या थंड वाटतंय. वा, मस्त मोठा आहे आणि हे एकमेकांशी कनेक्टेड आहे.
मोठा बोगदा आहे.